सर्वात पहिला मी सर्व सेवेकऱ्यांचा आभार मानते की त्यांनी माझ्या जे अनुभव आहेत त्याच्याला उदंड प्रतिसाद दिलेला आहे.
हां, हां. हां.
आणि श्री स्वामी समर्थ चॅनेलसाठी मी पहिल्यांदाच एवढे माझे अनुभव जे आहेत ते सर्वांना सांगितलेले आहे.
हं.
नाही ताई, तुमचेही आभार, तुम्ही चांगल्या पद्धतीनं ते व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सर्वां सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवलेले आहेत.
हो. हो.
तर अभिप्रायामध्ये मी वाचलं की ते म्हणतायत की तुमचे जे अनुभव आहेत त्याच्या अनुसार आम्हाला खूप शिकायला मिळतं आणि एक ते पुस्तक रूपाने तुम्ही लिहून ठेवा किंवा ते मांडून ठेवा.
हे खरं.
तर 1-2 वर्षात मी त्यांच्या सेवेकऱ्यांना सांगू इच्छिते की 1-2 वर्षात मी ते पुस्तक पण लिहिणार आहे माझ्या अनुभवाचं वगैरे.
बरोबर. हं.
आता सध्या माझ्या ड्युटीमुळं मला ते शक्य होत नाही.
खरंच, खरंच.
तर ताई, आजची जी मी आजची जो अनुभव सांगणार आहे तो अनुभव तुम्हाला माहित आहे की माझ्या बिलवर पाटलांचा आहे.
बरोबर. हं. हं. अच्छा.
स्वामी, हा मनामध्ये विचार येतो की बिलवर पाटल्या आणि स्वामींचं काय कनेक्शन आहे, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे.
हां, हां.
तर ज्यावेळी माझे सासूबाईंना मी बघितलं तर तुम्हाला माहित आहे की पहिल्यांदा आपले सवासणी असलं किंवा लग्न झालेली असेल की ती पहिल्यांदा तिच्या हातामध्ये तिच्या माहेरकडून किंवा सासरकडून बिलवर पाटल्या, गोट वगैरे घातले जातात ना, सगळ्या गोष्टी घातल्या जातात.
हां, हां. हां. हां, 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 हां.
मग आता ते हा आणि काय म्हणतात की भरल्या घरी सगळा आपले भरल्या घरी आपल्या सुनेच्या हातामध्ये सगळं पहिल्यांदा सुनेच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या, बिलवर पाटल्या असलं की ते घरंदाज मानलं जातं ना.
बरोबर. हां.
आणि तसं मी सासूबाई ज्यावेळी माझं लग्न झालं तर माझ्या सासूबाईंच्या हातामध्ये बिलवर त्या काळचे असायचे, पाटल्या असायच्या, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 तोळ्याच्या ते बिलवर पाटल्या असायच्या.
बरोबर, बरोबर.
पाटलीनबाई म्हणजे पहिला पाटली घातली ती पाटलीनबाई ना, असं ते हे करायचे.
हो, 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 हो. हं, हं.
तर ताई ते बघितल्यावर मलाही कुठंतरी छान वाटलं की बाबा आपल्यामध्ये सोनं तसं बघायला गेलं तर मला सोन्याची हाव नाही, पण कसं आहे एक स्त्रीधन म्हणून आपण ते वापरतो ना.
हं. केलं पाहिजे. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, सोनं हे अशी वस्तू आहे की ती वाढतच जाते त्याची, आणि आजारपणाला कुठले संकट असेल तर आपण ते मोडू शकतो आणि त्याचा पैसा पण भरपूर येतो.
बरोबर, बरोबर. हां, हां. बरोबर.
तर ताई मला स्वामी एक माझ्यावरही प्रॉब्लेम्स आले दरवेळी, जवळजवळ आतापर्यंत 4 वेळा माझ्या बिलवर पाटल्या मोडल्या गेल्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी.
बरोबर, बरोबर. हं. बापरे! हां.
आणि त्यावेळी संकट पूर्ण केली, संकटातनं मी हे करून निघाले, म्हणजे संकटातनं पूर्ण होऊन निघाले.
बरोबर.
तर पहिले बिलवर जे घातले ते माझ्या वडिलांनी माझ्या लग्नामध्ये.
हां. अच्छा. हं.
मग ते साधारण मोडले. साधारण आम्ही फ्लॅट बुक केला बदलापूरला, त्यावेळी साधारण 2003च्या दरम्यान ते मोडले गेले, म्हणजे फ्लॅटचे हे EMI देण्यासाठी.
हां, हां. हां, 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 हां. बरं, बरं. हं.
मग परत आणि विचार केला की शेवटी आपण विचार केला की आपण आपल्याकडं प्रॉब्लेम्स आलेत, प्रॉब्लेम्स तर कमी कधी होत नाही.
बरोबर. हं.
मग परत मी परमेश्वराला म्हटलं हे झालंय, परमेश्वरानं नंतर परत मला कोणत्या तरी रूपानं पैसे दिले आणि मग मी परत पाटल्या बिलवर, परत बिलवर केले.
हां. ओह!
आणि मग ताई ते बिलवर केले तर 2000 त्यावेळी मालवणला होते मी, बिलवर केले.
हं. हां.
आणि त्यावेळी माझ्या मिस्टरांचं, माझ्या पतीचं डिस्कचं ऑपरेशन झालं, म्हणजे हे पाठीच्या कण्याचं L2 L4 L5.
हं. बरोबर.
मग त्याच त्यावेळी कशा आता त्यांनी सांगितलेलं की अर्जंट पैसे हवे आहेत ना, त्यावेळी सासर माहेरची सगळे मंडळी पळून गेली.
हां, हां, हं. हो, बरोबर.
मग काय करायचं, शेवटी हातातले बांगड्या त्या मोडून मला हे करावं लागले, पतीचं ऑपरेशन करावं लागलं, बरोबर आहे.
करणंच आहे. बरोबर आहे. करावंच लागणार.
मग नंतर परत नोकरीचं असं काहीतरी फंड वगैरे मिळाला काय 3-4 लाख रुपये, त्याच्यामध्ये मी बांगड्या केल्या तिसऱ्या वेळेला ताई.
बरोबर. हां. हां, हां, हां.
मग त्यावेळी माझ्या 2010 साली माझ्या पोटामध्ये गाठ होती 10 नंतर कधीतरी सांगेल, त्यातूनही मला स्वामी समर्थांनी मला वाचवलं आणि सगळं रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच काढली 39 एजला.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
मग अशा वेळी त्याचा जवळजवळ खर्च केला 1.25 लाख रुपये. मग अशा वेळी ऐनवेळी मेडिक्लेम वगैरे काय नव्हतं, मग शेवटी हे बांगड्या मोडायला लागल्या.
बापरे! बरोबर. हां, हां, हां.
मग तर नोकरीमुळे तिसऱ्या वेळा बांगड्या मोडल्या.
बापरे!
मी स्वामी समर्थांचे आभार मानते ताई, चौथ्या वेळेलाही बांगड्या केल्या माझ्या.
हं. बापरे! हं.
मग ते साधारण दीड साधारण 2021, साधारण 2021च्या दरम्यान केल्या.
हं.
परत माझा फंड वगैरे आलेला एक 4-5 रुपये हजार, 4-5 लाख, सॉरी हजार.
हां, हां. <unintelligible> हां. हं.
तर त्यावेळी परत बिलवर पाटल्या केल्या ताई, स्वामींनी मला दिले.
ओह! हां, हां, हां.
आणि ताई तुम्हाला सांगते त्यावेळी त्याच्यानंतर काय झालेलं, पूर्वी मी तुम्हाला क्लिअरिफाय केलेलं की माझ्या पतीनं लॉस आलेला धंद्यामध्ये आणि परदेशी वगैरे जाण्यासाठी वडिलांच्याकडून मी थोडे पैसे उसने घेतलेले होते.
हं. हां, हां. हां, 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 हां.
तर वडील म्हणाले की मला आत्ताच्या आत्ता पाहिजे, त्यांना युरोपला जायचं होतं. मी म्हटलं थांबा जरा, कारण ते थांबायलाच तयार नाही.
हं.
मग शेवटी ती 2 महिन्यात ताई मी गाडगीळ तुम्हाला PNG सांगलीचे मिळत आहे, तर त्यांच्याकडून आणलेल्या ताई 2 महिन्यात मी घातल्या सुद्धा नव्हत्या, त्या आणून विकल्या.
अरे! हं. माहित आहे. हां. आई गं! अरे, अरे!
मग तेव्हापासून ताई मला म्हणजे असंच मनाची इच्छा झाली की मला धार्जिन नाही आहे, तर बिलवर पाटल्या हा जो प्रकार आहे तो मला धार्जिन नाही आहे.
हं. हां.
म्हटलं देवाची इच्छा दिसत नाहीये, 4 वेळा आपले संकट हे झाली. मग ताई मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलंय
बरोबर. हां, हां.
ते. ताई मी विचार केला की जाऊ दे बिलवर पाटल्या नाही, पण आपल्याला सोन्याच्या बांगड्या तरी घालायच्या आहेत ना. मग ताई माझ्या पाटल्या 6 तोळ्याच्या होत्या, ते मोडून मी ताई गोट केले.
<chuckles> अरे बापरे! हं. अरे वाह!
आणि ते गोट 4 जे आहेत मी आता तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवले.
हां.
ते गुरु पुष्यामृताला मी ते म्हणजे सोनं काय असतं ठराविक याच्यावर मुहूर्तावर घेतलं की ती लक्ष्मी टिकते असं म्हणतात ना.
हां. म्हणतात. हो, हो, हो.
मग ती गुरुपुष्यामृताला मी सांगलीच्या गाडगीळकडून घेतला आणि त्याची त्यावेळी मी रत्नागिरीला होते कामाला, तर मग तिथं मी डिलिव्हरी मागितली तरी.
हां, हां, हां. हां.
आणि मग 2022 साली मी ते गोट घातले ना, तर ते कुठेही जायचं त्याच्यानंतर मी ते गोट हातातनच काढलेले नाही ताई.
हां. <coughs> अरे वाह!
आणि त्याच्यानंतर प्रॉब्लेम्स आले, पण मी ठरवलं दुनिया इकडची तिकडं होऊ दे, मी आता हातातले माझ्या बांगड्या इथून पुढं विकणार नाही.
हं. बरोबर, हां.
आणि हे झालं. आणि ताई स्वामींचे मला आभार मानायचे आहे की त्यांनी ही परिस्थिती 3 वर्षात माझ्याकडे येऊ दिलेली नाही आहे.
हं. अरे वाह!
आणि मी हातातले तुम्ही ज्यावेळी हा शेअर कराल अनुभव, त्यामुळं त्यावेळी तुम्ही मी पाठवले तुम्हाला आता माझ्यातल्या हातामध्ये ते खास जे गोठ आहेत ते, आणि त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे काही केलेलं नाही आहे मी, साधे प्लेन आहेत.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
पण ते सगळेजण कुठेही परदेशी जाऊ दे किंवा कुठेही 24/7 माझ्या हातामध्ये असतात.
हां.
आणि ते झालं की मी समजते की हा जो आहे 4 वेळा बिलवर पाटल्या मोडल्यावर स्वामींनी मला हा तू आता ज्योती बस झालं, तुझं मोडणं बस झालं सोनं, आता हे तुझ्या हातामध्ये घाल, असा त्यांनी स्वामींनी मला जो प्रसाद दिलेला आहे तो माझ्या हातामध्ये कायम असतो.
हां. <chuckles> हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
कितीही परीक्षा असो काय असो, मी हातातनं ते काढत नाही ते.
अरे वाह! नाही, खूप छान ताई हं, शेअर करता.
हा माझा आणि कसं असते, लक्ष्मी घरची सून ही घरची लक्ष्मी आहे ना, तर तिच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या असल्या की तुमच्याकडे सदैव लक्ष्मी येत राहते.
हां. बरोबर, बरोबर. बरोबर. अगदी, अगदी. खरं.
त्यामुळे ताई कायम माझ्या गेली 3 वर्ष झाले नेपाळला गेले, नाहीतर कुठेही एकटीनं प्रवास केला सगळीकडं त्या बांगड्या माझ्याकडं आहेत ताई.
हं.
आणि मी तुम्हाला, आणि हा मला स्वामींनी दिलेला प्रसाद आहे ताई, मी असं मानते.
अरे वाह! खरं आहे, खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.